उठा उठा उठा, आता दिवाळी गेली, आता पोलीस भरतीची वेळ आली. कारण की जाहिरात बघून बऱ्याच जणांची फाटलेली आहे आणि ही फाटलेली जे आपण बघायचं आहे कशामुळे फाटलेली आहे, कारण मी तुम्हाला सांगत होतो पोलीस भरती जाहिरात जी आहे ती येणार येणार येणार, पण बऱ्याच जणांना विश्वास नव्हता. बरेच जण औषे नवशे गवशे काय म्हणायचे की जी गेल्या होती डुप्लिकेट जाहिरात आली होती, ह्यावेळेस ती डुप्लिकेट आली का, असे बऱ्याच जणांना वाटत होतं. पण मित्रांनो लक्षात घ्या, ही पोलीस भरती जाहिरात आलेली आहे, फॉर्म भरायची तारीख देखील आलेली आहे आणि जागा देखील आलेली आहे. आता सध्या आपला सोलापूर जिल्हा असल्यामुळे मी तुम्हाला सोलापूर जिल्ह्याला किती जागा आहे ते सांगणार आहे आणि फॉर्म कधी पण सुरुवात होणार आहे, कारण की ग्राउंडला फक्त आपल्याकडे जे आहे 2 ते 3 महिने वेळ आहे आणि जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये ग्राउंड होणार आहे. कारण की तुमचा अभ्यास जर कमी असला चालेल, पण तुमचं ग्राउंड आहे ते परफेक्ट होणं गरजेचे आहे. आणि या ग्राउंडसाठीच आपल्याला 2 टाईम ग्राउंड करणे, 3 टाईम ग्राउंड काय करायचं ते करा, फक्त ह्यावेळेस पोलीस भरती व्हायचं आहे म्हणलं जर तुम्हाला निवड यादीमध्ये नाव पाहिजे असेल तर 100% ग्राउंड करावं लागेल. कारण की ह्याला बहाणा देऊन चालत नाही, कारण की आता दिवाळी गेली, दसरा गेला, आता आली पोलीस भरती. कारण की संपला विषय पोलीस भरती म्हणलं की कधीही काय होऊ शकतं. मी तुम्हाला सांगतो पोलीस भरती आलेली आहे आणि बरेच जण काय म्हणायचे की कधी येईल कधी येईल काय सांगता येत नाही, बरेच जण म्हणायचे पुढच्या वर्षी येईल, पण आता पुढल्या वर्षी आलेलंच आहे मित्रांनो. राहिलेच किती आता नोव्हेंबर महिना आहे, डिसेंबर, जानेवारी, ह्या जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला पोलीस भरती जाहिरात बघायला मिळणार आहे पूर्णपणे, म्हणजेच ग्राउंड बघायला मिळणार, हे लक्षात घ्या. कारण की जाहिरात आलेली आहे, संपूर्ण गोष्टी झालेल्या आहेत, जाहिरात बघितलेली आहे, प्रत्येक जिल्ह्याच्या जागा आपण बघितलेल्या आहेत. आणखीन कोणी जागा बघितली नसेल तर खाली व्हॉट्सअपचे ग्रुप लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ते तुम्ही जॉईन करा, तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याची जागा बघायला मिळणार आहे. जागा प्रत्येकाने बघितली आहेत, काय काय झालं आहे संपूर्ण गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. मी तुम्हाला सांगत होतो की बऱ्याच जणांची ह्याच्यामध्ये जे आहे ते टेन्शन वाढणार आहे आणि 100% टेन्शन वाढलेलं आहे. पोलीस भरती जाहिरात आलेली आहे. आता पूर्णपणे आपण यादी बघणार आहोत, कारण की मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की परिपत्रक वाचून दाखवलं होतं, त्या परिपत्रकाकडे बऱ्याच जणांनी दूर दुर्लक्ष केलं, पण हे परिपत्रक एकदम खरं खरं होतं. पोलीस भरती फक्त एक विषय काय झाला आहे, 1 नोव्हेंबर जी जाहिरात प्रसिद्ध म्हणजे अर्ज चालू होणार होतं ती आता काय झालं आहे की 29 नोव्हेंबर, 29 ऑक्टोबर, 29 ऑक्टोबरला हे फॉर्म भरायला सुरुवात झाली. लक्षात घ्या, 29 ऑक्टोबर म्हणजेच परवा दिवशीपासून आपल्यापर्यंत पोलीस भरतीचा अर्ज भरायचे आहेत आणि 31 नोव्हेंबरपर्यंत हे अर्ज भरायचे आहेत. म्हणजेच एक महिन्याचा कालावधी असणार आहे. एक महिन्याच्या कालावधीमध्ये 29 नोव्हेंबर महिना पूर्णपणे फॉर्म भरण्यात जाणार आणि डिसेंबर महिना हा पूर्णपणे तुमचा अभ्यास म्हणा ग्राउंड ह्यासाठी वेळ दिला जातो आणि जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये 100% ग्राउंड आहे, लक्षात घ्या. आता आपण काय करायचं आहे, फक्त आपलं टार्गेट पाहिजे की ह्यावेळी जर तुमच्या यादीमध्ये नाव पाहिजे असेल, यावेळी तुम्हाला जर पोलीस भरतीच्या तुमच्या यादीत नाव जर पाहिजे असेल तर असा फॉर्म भरायचा की जिथं कोण फॉर्म भरत नाही, कारण की प्रवाहाच्या विरुद्ध व्हायला तर तुम्ही फॉर्ममध्ये टिकाल, भरती युगात टिकाल. कारण की आता मुंबईला एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा आहेत, पुण्याला जागा आहे, ठाण्याला जागा आहे. मग आता विषय असतो की आपण ज्या जिल्ह्यात राहतो, आता समजा मी सोलापूर जिल्ह्यामध्ये राहतो आणि मी मुंबईसाठी फॉर्म भरून काय उपयोग आहे का, कारण की तिथं एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी आलेली असते, याच्यामध्ये आपला मेळ लागत नाही. आणि जिथं जागा कमी तिथं आम्ही असं करायचं, म्हणजे आपण जिथं कमी जागा असतील तिथं जायचं आणि आपलं 100% जर ग्राउंड 45 मार्काच्या पुढे पडत असेल, 45 मार्क जर तुम्हाला पडत असतील या ग्राउंडमध्ये तर तुम्ही सोलापूर जिल्हा, तुमचा कुठलाही जिल्हा असू द्या, धाराशिव असू द्या, जालना असू द्या, कुठेही असू द्या, तुम्ही तिथं फॉर्म भरायचा. ह्याच्यामध्ये कुठला बदल करायचा नाही. जर तुम्ही तिथं फॉर्म भरला तर तुम्ही 100% ग्राउंडला पात्र होणार, लेखीला पात्र होणार. फक्त लेखीचा काय विषय आहे, तुम्ही जिथं अभ्यास करणार तोच अभ्यास तिथं करायचा आहे आणि त्याच प्रकारे जर मार्क घेतली तर तुमचं सिलेक्शन यादीमध्ये 100% नाव लागून जाईल, हे देखील लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे तुम्हाला आजच एकच सांगणार आहे. आता जाहिरात तुम्हाला सविस्तर वाचून दाखवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. पूर्णपणे जागा देखील डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, ती तुम्हाला प्रत्येक जिल्ह्याची जागा बघा, कुठल्या कुठले परिपत्रक आहे, किती तारखेपासून फॉर्म चालू आहे, संपूर्ण यादी व्हिडिओ टाकलेली आहे. फक्त आता विषय असा आहे की जागा बघा, संपूर्ण गोष्टी बघा, पण तुम्हाला एक सांगणं आहे की फॉर्म भरायचा आहे तर तुम्ही त्याच जिल्ह्यात भरायचा आहे ज्या तुम्ही जिल्ह्यात राहताय, हे तुम्हाला एक सांगणं आहे. आणि बऱ्याच जणांचं काय झालं आहे की बाबा नो असं झालं आहे की माहीत नव्हतं आणि अजून बरेच विद्यार्थी खडकडून जागे झाले आहेत. म्हणजे आता बऱ्याच जणांना टेन्शन आलं आहे, अजून बऱ्याच वाटतं की खरं आहे का, खरं आहे का, खरं आहे का. तुम्हाला सांगतो बाबा, ज्यांना खरं मानायचं आहे त्यांनी माना, बाकीच्यांनी सोडून द्या. कारण की तुम्हाला एकच सांगणं आहे, ज्याला खरोखर पोलीस भरती व्हायचं आहे, ज्याला खरोखरच हे व्हायचं आहे तो 100% ह्याच्यावर लक्ष देऊन असतो. कारण की बाकीचे उगाच टाईमपास करणारे येईल आणि जाईल आणि काय त्यांचं घेणं नसतं. त्यामुळे तुम्हाला सांगतोय, जाहिरात आलेली आहे, ग्राउंडची तारीख आलेली आहे, संपूर्ण पोलीस भरती प्रसिद्ध पत्रक आलेलं आहे आणि लवकरच आपल्यापर्यंत ते बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला एकच सांगणं आहे, इथून पुढे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आणि पूर्णपणे पोलीस भरती संदर्भात शेवटपर्यंत माहिती बघण्यासाठी फक्त तुम्हाला एकच करायचं आहे की आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.